आज नाशिकमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार, त्याचप्रमाणे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते सुनीलजी तटकरे यांची भेट आज नाशिकला आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीने ज्येष्ठ कामगार नेते, कृती समितीचे नेते डॉक्टर डी एल कराड व मी Raju Desale यांनी घेतली. नाशिकला जेव्हा त्याचा कार्यक्रम संपला, आत्ताच त्यांची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये गटप्रवर्तकांचा जो वरती झालेल्या अन्यायाच्या बाबत त्यांना सविस्तर समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याचप्रमाणे त्यांना त्यांना लेखी पत्रसुद्धा आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि गटप्रवर्तकांचा प्रश्न आपण मार्गी लावावा असे आपण त्यांना विनंती केलेली आहे. ज्या पद्धतीने गटप्रवर्तकांना एक हजार रुपये देऊन ज्या पद्धतीने अन्याय झालेला आहे त्याची आठवण करून दिली. एक हजार रुपये आपण दिले, त्याच्यात त्वरित बदल करावा, दहा हजार रुपयाचा प्रस्ताव होता त्याच्यावरती त्वरित निर्णय करावा आणि डॉक्टर कराड यांना आम्ही सांगितलं की निवडणुकीच्या आधी आपण हा शासन निर्णय त्वरित करा अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवसानंतर मी जेव्हा मुंबईला पोहोचणार आहे त्यावेळेस त्यांच्या स्वीय सहाय्यकांना सांगितलं आहे की हे सर्व प्रकरण माझ्यासमोर ठेव आणि सर्व याची चर्चा करून निर्णय घेऊ आणि निवडणुकीच्या आधी निर्णय करू असंही त्यांनी सांगितलं. मी आशांची मोबदला वाढ केली, गटप्रवर्तकांचं पण मार्गी लावलेलं होतं, याच्यात सुद्धा मी लक्ष घालेल असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज नाशिकच्या दौऱ्यामध्ये आम्हाला दिलेला आहे. आपण सर्व मिळून पाठपुरावा करूया आणि त्या संदर्भात लवकर निर्णय सरकार करेल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती कृती समिती याच पद्धतीने पाठपुरावा करेल हा शब्द मी महाराष्ट्राच्या सर्व गटप्रवर्तकांना आपल्याला कृती समितीच्या वतीने आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी देत आहे.